नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज या गौरी गणपती सणानिमित्त आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहोत. माझ्याबरोबर आमची बहीण साक्षी महाडिक आहे इकडे. तर ती तुम्हाला आजच्या ह्या दिवसाचं, आजच्या ह्या गौरी अ, सा- सणानिमित्त थोडक्यात महत्त्व सांगणार आहे की आम्ही कशा प्रकारे आम्ही हा सेलिब्रेशन करत असतो.
Hi everyone, hi everyone, I'm Sakshi here. तर आज ज्येष्ठ गौरी पूजन आहे. तर या दिवशी काय होतं की काल गौरींचं आगमन झालंय, म्हणजे पार्वती, गौरी हे पार्वतीचं रूप आहे. ती आपल्या माहेरी आलेली माहेरवशीण. माहेरवशीण म्हणजे कोण? ज्या मुलीचं लग्न झालंय आणि ती तिच्या माहेरी आले, मग तिचे फार लाड केले जातात. काही ठिकाणी गोड गौरी असते, काही ठिकाणी तिखट गौरी असते. नॉनव्हेजचं जेवण असतं, व्हेजचं जेवण असतं. आणि ज्या लग्न झालेल्या बायका असतात त्या म्हणजे जंगलातली पानं फुलं जी असतात, फळं असतात, ती घेऊन त्याचं पूजन करतात. तर असाच सगळा सोहळा सोहळा तुम्हाला आतमध्ये बघायला मिळणार आहे. तर यासाठी नक्की हा व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा.
चला तर मग आपण जाऊया डायरेक्ट थेट जिथे गौरी पूजन होत आहे आणि पारंपरिक पद्धतीने आपला हा ओवसा सण इकडे जिथे सेलिब्रेट करत आहात.
आमच्या गावात एकूण सहा ठिकाणी गौरीचं आगमन होत असतं. त्यामुळे गावातील सर्व मंडळी आपापल्या सोयीनुसार एकत्र येण्याचा प्रयत्न करतात आणि तिथे मग एकत्रितरित्या गौरीचं पूजन करतात आणि हे असं सूप घेऊन ते गौरीसमोर ओवासतात. तर बघूया आपण आतमध्ये आता हा सूप कशा प्रकारे गौरीसमोर ओवासत आहेत. गौरीपूजनाच्या अगोदर हा अशा प्रकारे दुधाचा आणि पाण्याचा सकलप सोडला जातो. खरं तर याचा अर्थ मलाही माहीत नाही आहे, जर तुम्हाला माहीत असल्यास कमेंटमध्ये जरूर कळवा. तर हा असा सकलप सोडून झाल्यानंतर मग जुन्या आणि नवीन गाण्याचा सूर धरून गौरीपूजनाला सुरुवात करतात आणि खऱ्या अर्थाने या सोहळ्याला रंगत आणतात. चला तर मग आपणही ओवसा सणाची आणि गौरीपूजनाची गाणी ऐकूया.
Hello. Hello.
बहिणीच्या वंशासाठी भाऊ सुपारी दे, बहिणीच्या वंशासाठी. बहिणीच्या वंशासाठी भाऊ सुपारी दे, बहिणीच्या वंशासाठी. बहिणीच्या वंशासाठी भाऊ सुपारी दे, बहिणीच्या वंशासाठी. बहीण वंशते भाऊ बाणा मारिते, बहीण वंशते. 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 पिकाला राजगिरा पिकालू झाला, पिकाला राजगिरा. पिकाला राजगिरा असा पिकालू झाला, पिकाला राजगिरा. पिकाला राजगिरा असा पिकालू झाला, पिकाला राजगिरा. पिकाला राजगिरा असा पिकालू झाला, पिकाला राजगिरा. बहिणीच्या वंशासाठी भाऊ साडी आणते, बहिणीच्या वंशासाठी. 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 बहीण वंशते भाऊ बाणा मारिते, बहीण वंशते. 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 पिकाला राजगिरा पिकालू झाला, पिकाला राजगिरा. पिकाला राजगिरा असा चिकालू झाला, पिकाला राजगिरा. पिकाला राजगिरा असा चिकालू झाला, पिकाला राजगिरा. पिकाला राजगिरा असा चिकालू झाला, पिकाला राजगिरा. बहिणीच्या वंशासाठी भाऊ केस पाहिजे, बहिणीच्या वंशासाठी. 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 बहिणीच्या वंशासाठी भाऊ फळं आणते, बहिणीच्या वंशासाठी. बहिणीच्या वंशासाठी भाऊ फळं आणते, बहिणीच्या वंशासाठी. बहिणीच्या वंशासाठी भाऊ फळं
तो दुसरं गाणं म्हण.
एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, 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 एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे. दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, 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 दुर्वांचा हार आज आणला तुझ्यासाठी रे. ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे, ये रे गणा ये रे तू माझ्या अंगणात रे. एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे, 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 एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी रे. जास्वंदीचा हार आज आणला तुझ्यासाठी रे, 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 जास्वंदीचा हार आज आणला तुझ्यासाठी रे. एक गौरा ये ग तू माझ्या अंगणात ग, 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 एक गौरा ये ग तू माझ्या अंगणात ग. एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी ग, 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 एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी ग. संपला सप्तकाची धार आज आणली तुझ्यासाठी ग, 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 सप्तकाची धार आज आणली तुझ्यासाठी ग. एक गौरा एक तू माझ्या अंगणात ग, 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 एक गौरा एक तू माझ्या अंगणात ग. एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी ग, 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 एवढी विद्या केली मी आज तुझ्यासाठी ग. सुपांचा भार आज आणला तुझ्यासाठी ग, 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 सुपांचा भार आज आणला तुझ्यासाठी ग. एक गौरा एक तू माझ्या अंगणात ग, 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 एक गौरा एक तू माझ्या अंगणात ग. नारळांचा भार आज आणला तुझ्यासाठी ग, नारळांचा भार आज आणला तुझ्यासाठी ग, नारळांचा भार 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 आणला तुझ्यासाठी ग. एक गौरा
वाण, ह्याला वाण म्हणतात आणि अ, हा वाण अ, देत असतात आपल्या महिलाच्या पूजन करून झाल्यानंतर इथे बसलेल्या मंडळींना हा वाण देत असतात इकडे.
तर मंडळी, अशा प्रकारे गौरीपूजन आणि ओवसा सण साजरा करून खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची परंपरा जपण्याचं काम कोकणातील मंडळी करत असते. मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करावे. धन्यवाद.